नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण करणार आहोत शिवल्या मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे शिवल्या, याला काही काही जण तिसऱ्यासुद्धा म्हणतात, तर त्या आपण घेणार आहोत. हे आहे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण, जे आपलं रेग्युलर वाटण असतं ते आहे. गरम मसाला आहे, मालवणी मसाला आहे, हळद आणि ही दालचिनीची पावडर आहे, मीठ आहे, आलं लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो आणि कोकम. तर चला सुरू करूयात शिवल्या मसाला. तुम्ही पाहू शकता इथे आता मी शिवल्या स्वच्छ 5 ते 6 वेळा पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. ह्या आपल्याला यामध्ये खूप प्रमाणामध्ये रेती असते, त्यामुळे त्या खूप वेळा धुवून घ्याव्या लागतात आपल्याला. आपल्याला ह्या अशाच वापरायच्या नाही आहेत मसाला करण्यासाठी, तर आपल्याला ह्याचे एक भाग घ्यायचा आहे आणि एक भाग टाकून द्यायचा आहे. तो एक भाग आपल्याला काढून घेण्यासाठी म्हणून ह्या अशा गॅसवर ठेवायच्या आणि त्याच्यावरती असं झाकण ठेवून आपल्याला त्या वाफवून घ्यायच्या आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला पाणी आत्ता ॲड करायचं नाही आहे, त्याला पाणी सुटतं आपणच. आपण पाहू शकतो आता आपण ह्या शिवल्या वाफवून घेतल्या होत्या, त्यामुळे काय होतं, हे असं दोन भाग त्याचे वेगळे होतात, ह्या अशा बंद असतात, त्यामुळे वाफवून घेतल्यामुळे त्याचे असे दोन भाग वेगवेगळे आपल्याला दिसतात. त्यातला आपल्याला एक भाग घ्यायचा आहे आणि एक भाग आपल्याला टाकून द्यायचा आहे.
ते शिवल्यांचा शिवल्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये B12 असतं आणि हिमोग्लोबिन जर कमी झालं असेल शरीरातलं तर त्यांना अतिशय उपयुक्त असा हा पर्याय आहे शिवल्यांचा. जे नॉन व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांना डॉक्टरसुद्धा सल्ला देतात, तुम्ही B12 जर कमी झालं असेल तर नक्की ही डिश ट्राय करा. आपलं तेल आता गरम झालं आहे. मी यामध्ये आता आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती मी इथे ॲड टाकते. आपल्याला ही 2 चमचे भरून टाकायची आहे. हे आपण तेलावर छान परतवून घेऊयात. आपलं आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आपली परतवून झाली की आपण यामध्ये कांदा ॲड केला आहे, तो पण छान परतवून घेऊयात आपण. कांदा लवकर शिजण्यासाठी म्हणून आपण यामध्ये हळद टाकणार आहोत. हळद आपल्याला अगदी छोटा चमचा, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. मीठसुद्धा यामध्ये जास्त टाकायचं नाही, कारण की शिवल्यांमध्ये मीठ असतं, खारट होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला हा छोटा 1 चमचा भरून मीठ टाकायचं आहे. आपण ते छान परतवून घेऊयात आता. यामुळे काय होतं, कांदा आणि हळद आणि मीठ टाकलं की कांदा लवकर शिजतो आणि आपण आता यामध्ये जे टोमॅटो ॲड करणार आहे ते पण लवकर शिजेल. मी इथे आता टोमॅटो ॲड करतेय.
छान परतवून घेऊयात आपण आणि झाकण ठेवून शिजवूयात. कांदा टोमॅटो तेलावर छान परतले मी. आता मी इथे झाकण ठेवते म्हणजे ते लवकर शिजेल. आपण पाहूयात कांदा आणि टोमॅटो आपलं छान तेलावर शिजलंय. आता आपण एक एक मसाले ॲड करूयात त्यामध्ये. मी हा 2 चमचे मालवणी मसाला टाकते. मालवणी मसाला आपल्याला जास्त टाकायचा आहे. मी मालवणी मसाला यासाठी सांगते की मी माझ्या घरामध्ये मालवणी मसाला असतो. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर संडे स्पेशल असा एक बाजारामध्ये मसाला असतो, तो सुद्धा मालवणी मसाल्यासारखीच टेस्ट असते त्याची. तुम्ही तो ट्राय करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जो तुम्ही वापरत असाल लाल मसाला तो सुद्धा जरी तुम्ही टाकला तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर मी इथे आता गरम मसाला टाकते. 1 चमचा भरून आपल्याला इथे गरम मसाला टाकायचा आहे, तो आपण छान परतवून घेऊया तिथे. हे आता आपले छान परतवून झालंय. आता आपण यामध्ये शिवल्या ह्या टाकूयात. जो एक भाग आपण घेतलेला आहे शिवल्यांचा तो आपण यामध्ये टाकून हे छान असं परतवून घेऊयात. हे परतल्यानंतर आपण यावर 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपले हे वाफवून झालंय छान 2 मिनिट. आता आपण हे छान परतवून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हे कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण आहे ते टाकायचं आहे. हे मी 2 चमचे भरून इतकं वाटण टाकते. तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही हे करू शकता, पण आपल्याला हे खूप पातळ असं करायचं नाही आहे. आपल्याला हे शिवल्या मसाला आहे तो जरा दाटसरच ठेवायचा आहे. आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आपल्याला पाणी खूप जास्त प्रमाणामध्ये ॲड करायचं नाही आहे. गरम तुम्ही टाकू शकता पाणी यामध्ये, थंड टाकलं तरीसुद्धा चालेल. असं आपण हे मिक्स करणार आहोत. आता हे छान मिक्स झालं की आपण हे 3 ते 4 असे कोकम टाकणार आहोत. त्यामुळे आंबट तिखट अशी खूप छान चव येते याला. खूप पातळ नाही करायचं आहे आपल्याला, हे असं दाटसरच ठेवायचं आहे या पद्धतीने. आता आपण इथे झाकण ठेवूयात म्हणजे मसाले आणि शिवल्या छान शिजतील. आपल्या शिवल्यांना आता एक उकळ आली आहे छान. आपण हे आता जे पाणी आपण उकडवत ठेवल्या होत्या शिवल्या, त्यामध्ये जे पाणी सुटलं होतं ते टाकून द्यायचं नाही आहे, तर ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि ते पण यामध्ये ॲड करायचं आहे. त्यामुळे आपल्या शिवल्या मसाल्याला चव छान येते. पण हे पाणी तुम्ही गाळूनच घ्या कारण की त्याच्यामध्ये रेती असते. आता हे आपण मिक्स करूया.
आपल्याला दालचिनी पावडर जी मी दाखवली आहे ती सगळ्यात शेवटी टाकायची आहे. आपण जेव्हा शिवल्या मसाला आपला तयार होईल त्यानंतर आपल्याला एकच फक्त उकळ येण्यासाठी आपण जेव्हा ठेवणार तेव्हा आपल्याला ती दालचिनी पावडर टाकायची आहे. आपल्या शिवल्यांना आता छान अशी उकळ आली आहे आणि ते बऱ्यापैकी आता दाटसर झाले. आता शिजल्यात पण त्या आपण आधी उकडून घेतलेल्या होत्या, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही ते शिजण्यासाठी. आता ह्या जी दालचिनी पावडर आहे ती हा अगदी छोटा पाव चमचा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे, पण त्यामुळे इतका छान फ्लेवर येतो त्याला, खूप छान टेस्टही लागते त्याची. आता आपण हे छान छान मिक्स करून घेऊया आणि थोडा एक वाफ येईपर्यंत फक्त आपल्याला आता हे शिजवायचं आहे.
तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.